नमस्कार, Mayuresh vlogमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला श्री महालक्ष्मीचे ध्यान कसं बोलायचं, ध्यान म्हणजे काय असतं आणि ते ध्यानाचं मंत्र कसं म्हणायचं हे सांगणार आहे. तसेच प्रार्थना देवीला केल्यानंतर देवी आपल्यावर आपल्याला सोबत असते, नेहमी आपल्यासोबत असते. तर रोज ही प्रार्थना आणि देव महालक्ष्मीचे ध्यान तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये केल्यानंतर देवी खूप आपल्यावरती धनधान्य तसेच सुख समाधान आणि आरोग्यदायी जीवन आपल्याला प्राप्त होईल. तर श्री महालक्ष्मीचे ध्यान, हे ध्यान डोळे बंद करून हात जोडून करायचे आहे आणि हा मंत्र बोलायचा आहे. धृत्वा श्री मातृलिंग तदुपरीच गदा खेटकपानपात्रम नागलिंगच योनी शिरसी धृतवती राजते हेमवर्णा आद्यशक्ती श्रीरूपा त्रिगुणपरिवृता ब्रह्मो ब्रह्मणो हेतुभूता विश्वाद्या सृष्टिकर्त्री मम वस्तु हती सर्वदा सुप्रसन्ना. हे आहे महालक्ष्मीचे ध्यान आणि श्री महाकालीचे ध्यानही त्यामध्ये आपण म्हणायचे आहे. तर त्यासाठी हा मंत्र म्हणायचा आहे. खड्ग चक्र ग चक्रगदेषु चाप परिघात्रशूल भूषुंडोशिर शंखसंधर्ती कैर श्रीनयना सर्वांग भूषावताम नीलाशम धृतिमास्यापाद दशका सेवे महाकालिका याम स्तोच्छायति हरो कमलजो हंतु मधुकैटभमम. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. हे दोन्ही मंत्र म्हटल्यानंतर तुम्ही देवीला प्रार्थनाही करू शकता. तर ती प्रार्थना अशी म्हणायची आहे. ओम देवी प्रपन्नार्ती हिरे प्रसिदी प्रसीद मार्तंड गर्जतो खिलस्य प्रसीद विश्वेश्वरी पाहि विश्व त तमेश्वरी देवी चराचरस्य.
तर हे मंत्र आणि प्रार्थना तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज देवीला देवीसमोर बसून डोळे बंद करून नमस्कार करून ही प्रार्थना आणि ध्यान तुम्ही देवीचे करा. तुम्हाला ह्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये खूप छान प्रकारे बदल जाणवतील आणि देवी तुमच्यावर प्रसन्न राहील आणि देवीचा आशीर्वाद तुमच्या तुमच्यावर, तुमच्या मुलाबाळांवर, कुटुंबावर सदैव राहील. तर देवीला आपण नमस्कार करून हे ध्यान आणि प्रार्थना मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोज म्हणा आणि तुम्हाला जाणवेल काय बदल होतो आयुष्यामध्ये आणि तुमचे इथून पुढचे आयुष्य खूप सुखा समाधानाने आणि आरोग्यदायी जावो हे महालक्ष्मी चरणी प्रार्थना. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. धन्यवाद.